नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर कोणत्याही धाब्यावर किंवा हॉटेलमध्ये गेल्यावर Dal Tadka ऑर्डर केल्याशिवाय राहत नाही आणि त्याबरोबर जिरा राईससुद्धा. हा पहा, हा दिसतोय ना अगदी हॉटेलसारखा किंवा ढाब्यावरचा दाल फ्राय किंवा दाल तडकासुद्धा तुम्ही त्याला म्हणू शकता. अगदी परफेक्ट कलर आणि घट्टपणासुद्धा अगदी परफेक्ट आला आहे. अगदी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो तसा अगदी दिसतो आहे. हा Dal Tadka आणि जिरा राईस खाल्ल्यावर पोट भरलं तरी मन भरणार नाही असा अगदी चवीला होतो. हा दाल फ्राय आपण 5 डाळींपासून करणार आहोत. प्रामुख्याने दाल फ्राय मूग डाळ आणि तूर डाळीचा वापर करून करतात, पण आज आपण इथे 5 डाळींचा वापर करून दाल फ्राय करणार आहोत. त्यामुळे या दाल फ्रायला 5 डाळींची चव येणार आहे आणि तितकाच पौष्टिकसुद्धा होणार आहे. इथे मी प्रत्येकी एक छोटी वाटी 4 डाळी घेतल्या आहेत. चणा डाळ, तूर डाळ, मसूर डाळ आणि उडीद डाळ. अर्धी वाटी मूग डाळसुद्धा घेतली आहे. मूग डाळ थोडी जास्त घेतली आहे. डाळींचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्ही जर का पहिल्यांदाच चॅनलवर रेसिपी पाहत असाल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. या डाळी 2 ते 3 पाण्याने धुवून 1 तासभर तरी पाण्यामध्ये भिजवून घेतल्या आहेत. आता इथे गॅसवर कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घातले आहे आणि तेल तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरेसुद्धा घातले आहे. जिरे मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये पाव चमचा हिंगसुद्धा घालायचा आहे. हा दाल फ्राय आपण कमीत कमी तेलामध्ये करणार आहोत. आता त्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा घालायचा आहे आणि मंद गॅसवर 1 ते 1.5 मिनिट कांदा मऊ होईपर्यंत आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये 4 ते 5 पाने कढीपत्त्याची घालायची आहेत. हे पहा, कांदा आता इथे छान असा मऊ झाला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हॉटेलमधील किंवा ढाब्यावरील दाल फ्रायमध्ये खूप तेलाचा वापर केलेला असतो, पण इथे आपण कमीत कमी तेलामध्ये आणि तितकाच चविष्ट असा दाल फ्राय करणार आहोत. आता इथे टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी चवीनुसार किंवा अर्धा चमचा मीठसुद्धा घातले आहे. मीठसुद्धा कांद्याला आणि टोमॅटोला लागेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आले लसूणची पेस्ट घालायची आहे आणि हे सुद्धा छान कच्चेपणा जाईपर्यंत तेलावर अगदी मस्त असं परतून घ्यायचं आहे. मसाले व्यवस्थित असे भाजले गेले तर पदार्थाची चव अगदी द्विगुणित होते. आता हे सर्व मिनिटभर परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घालायचे आहे आणि हेही छान तेल सुटेपर्यंत अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता इथे मसाले छान असे परतले गेले आहेत. आता त्यामध्ये भिजवलेल्या डाळी घालायच्या आहेत. आणखी या डाळी आता तेलावरती छान अशा मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. 1 मिनिटभर तरी डाळी परतून घ्यायच्या आहेत आणि आता त्यामध्ये पुरेसे गरम पाणी घालायचे आहे, म्हणजे डाळींच्या 2 इंच वरती पाणी आले पाहिजे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता दाल फ्राय व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि कुकरचे झाकण लावून गॅसच्या मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे, कुकर गार करून घ्यायचा आहे आणि हा पहा, आता मस्त असा दाल फ्राय तयार झाला आहे. तुम्ही त्याचे टेक्स्चर पाहू शकता किती घट्ट झाला आहे. आता तडका देण्यासाठी फोडणीच्या भांड्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातले आहे आणि तूप छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि बारीक चिरलेल्या 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण छान तळली गेली की त्यामध्ये तुकडे केलेली एक सुकी मिरचीसुद्धा घालायची आहे. या तडक्यामुळेच या पदार्थाला डाळ तडका असे नाव पडले असावे. मिरची छान तळली गेली की अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचे आहे आणि चमच्याने एकसारखे ढवळून हा तडका डाळीमध्ये ओतायचा आहे. तुपाची फोडणी दिल्यामुळे हा डाळ तडका चवीला अगदी अप्रतिम होतो. असा हा मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा dal tadka नक्की करून पहा. आता यावरती भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि डाळ तडका सर्व करायचा आहे. मस्त असा गरमागरम जिरा राईस आणखीन त्यावरती असा हा डाळ तडका अगदी मस्त कॉम्बिनेशन आहे. असा जर का डाळ तडका असेल तर भाजीची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. हा dal tadka आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. अशी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ही रेसिपी तुम्ही नातेवाईकांमध्ये शेअरसुद्धा करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.